ते नाही लावले.
हा.
मला रडायला येलं तर होतंय.
हा.
काय काय
हा. नाही रडायचं काय ग माय त्याच्यात, कुणाला पण होऊ शकतंय, काय असतंय. बरं बघू बघू.
बघा हो का, पायावरती येते.
त्या मॅडमने मला वरी बोलवलं आणि बाळासाठी बघा काय दिलंय.
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करतो. आता सकाळी सहा वाजलेले आहेत आणि श्रीची शाळा आहे. नवीन शाळेतली पहिला दिवस आहे आणि लवकर शाळा आहे, त्यामुळे उठलाय श्री. चला आता आम्ही तयार होतो आहे की नाही, बऱ्याच गोष्टी उरकायच्या आहेत आता. आणि चला तर आज वेगळा अनुभव मिळणार आहे श्रीला नवीन शाळेतील पहिला दिवस. श्रीचा नवीन युनिफॉर्म आणलेला आहे, सगळ्या गोष्टी, त्यामुळे त्याला ती एक्साइटमेंट आहे. त्यामुळं तो चार चार वेळा पहाटे उठलेला आहे की किती झालं पप्पा टायमिंग, मला शाळेला जायचं आहे. तर चला आता श्री तयार होईल, मी पण मला पण ड्युटीला जायचं आहे, तयार होतो.
म्हणजे म्हणतात ना की काळ खूप बदलला आहे किंवा सगळ्या गोष्टी खूप चेंज झाल्यात, पण तरीसुद्धा काही गोष्टी किंवा आपल्या परंपरा ह्या एकदम भक्कम मूळ धरून आहेत आणि त्या असायलाच हव्यात. त्यातला एक प्रकार म्हणजे जेव्हा कधी आपण घरामध्ये नवीन झाडू आणतो तर म्हणजे लक्ष्मी आणतो तर त्याची पूजा करूनच मग तो आपण वापरात घेतो. चूल बनवली समजा मातीची घरामध्ये तरीसुद्धा आपण पूजा करून मगच त्याच्यावरती अन्न शिजवतो किंवा नवीन चूल विकत घेतली तरीसुद्धा तिची पूजा होतेच. अगदी त्याप्रमाणेच गॅस वगैरे जरी आणला आपण नवीन तर त्याची पूजा करून मगच आपण त्याच्यावरती अन्न शिजवतो. आणि हे घरोघरी होतच असतं, कारण आपण एक प्रकारे असं समजतो की बाबा त्याच्यावरती आपण वर्षानुवर्ष अन्न शिजवणार आहोत आणि त्या गोष्टीसाठीची कृतज्ञता किंवा त्यासाठीचा आनंद आणि सगळ्या गोष्टी अशा छान व्यवस्थित सेलिब्रेट झाल्या पाहिजेत किंवा त्याच्यावरती जो पदार्थ पहिला बनणार आहे तो गोडाचाच बनवावा किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत ना ते कुठेतरी एक पॉझिटिव्ह सुरुवात व्हावी आणि मग ते आपल्याला छान लाभावं या दृष्टिकोनातून मला वाटतं की असाव्यात. पण या पलीकडे जाऊन तुम्हाला याच्या मागचं काही लॉजिक माहिती असेल तर मला कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर एक मुलगा रेडी झाला आहे, आता युनिफॉर्म घालणार आहे नेहमी, आहे की नाही, म्हणजे आंघोळ केलेला आहे, म्हणजे रेडी झालेला आहे. आता फक्त काय युनिफॉर्म घालायचं आणि निघायचं आहे ना डबा घेऊन. चला रेडिओ.
तर पहिला पदार्थ आपण शिरा बनवणार आहोत, तोही गुळाचा बनवणार आहे. मी मागच्या वेळेस बनवलेला होता तो साखरेचा. त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच साऱ्या कमेंट होत्या की रेसिपी शेअर कर, तर आज ती रेसिपी शेअर करते मी, परंतु याच्यामध्ये एकच चेंज असणार आहे, तो म्हणजे आपण गूळ वापरतोय, बाकी सगळी रेसिपी सेम असणार आहे. तर इथं मी थोडंसं केशर भिजू घातलं आणि तिकडे माझा तुपामध्ये मस्त असा गरा रवा भाजून झाला आहे. गरा म्हणजेच रवा, आमच्याकडे रवा पण म्हणतात पण जास्त गरा म्हणतात. तर इथे कढईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं, त्याच्यामध्येच गूळ टाकलेला आहे, म्हणजे गूळ पावडर एक वाटीभर टाकली आहे, कारण का साखरेच्या तुलनेत गूळ थोडा जास्त लागतो. आणि थोडीशी उकळी फुटली की त्याच्यामध्ये विलायचीची पावडर टाकली आणि तुपामध्ये भाजून घेतलेला जे आपला रवा आहे तर तो आता त्याच्यामध्ये मी टाकते आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. म्हणजे आमची अक्का म्हणायची कुठलाही गोडाचा पदार्थ काहीही असू दे थोडंसं मीठ घालायचंच असतं, म्हणून मग मी थोडंसंच टाकलं आहे आणि ते छान मिक्स करते. याच्यामध्येच मध्ये मध्ये खोबरं यावं घासाला त्यासाठी ना, म्हणजे फक्त गार्निशिंगसाठीच नाही तर इन बिटवीन घास खाताना ते खूपच भारी लागतं, त्यासाठी त्याच्यामध्ये खोबरं खिसून घातलं आहे. त्यानंतर केशर घातलेलं आहे आणि आता त्याच्यावरती तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बदाम वगैरे सुद्धा टाकू शकता बारीक असे क्रश करून, परंतु आमच्यात स्त्रीला बदाम असं याच्यामध्ये आवडत नाही, त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार बनवू शकता. शिरा चिकट होऊ नये किंवा असं बेचव लागू नये किंवा पानचट लागू नये यासाठी ना रवा भाजताना तुपामध्ये अगदी बारीक आचेवरती भाजायचा, म्हणजे बुडाला तर तो लागला नाही पाहिजे, परंतु त्याबरोबर छान खरपूस तांबूस कलर त्याला आला पाहिजे या हिशोबाने. तर मला जशी शक्य होते यथाशक्ती मी पूजा केलेली आहे. तुम्ही कशी करता, काय गोडाचं वेगळं काही बनवता का ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मस्तपैकी आपली गॅसच्या नवीन पूजा पण झाली आणि श्रीच्या आवडीचाच गॅस आहे.
हो,
कुणाच्या आवडीचा शिरा केलाय बरं?
माझ्या
कारण एक दिवशी आपण इथं राहायला आलेल्या त्या दिवशी केला होता.
गुढीपाडवा एक नंबर खरंच.
हां खरंच. आणि स्त्रीला याच्यामध्ये बदाम आवडत नाही. गुळाचा शिरा आहे बरं का श्री, गुळ पावडर घातली.
हम्म, लय छान आहे.
याच्या अगोदर आपण केला होता ना श्री, तो साखरेचा होता.
हम्म? हो हो,
तर ना श्रीने जवळपास पाच सहा घास खाऊन झालेत आणि तो मला ऑफ कॅमेरा पण म्हटला.
खूप छान झाले.
आणि
पहिल्यांदा खाल्ला मी असला शिरा, खरंच
खरंच, कारण की आम्ही गुळाचा शिरा पहिल्यांदाच केलाय.
आणि लय आवडला मला.
अजून करे ना नंतर, तुला जेव्हा वाटेल तेव्हा सांग.
हो, ब्रेकफास्टला गेलो.
ठीक आहे. त्याच्या शाळेचा टायमिंग आता बदलला, म्हणजे शाळा खूप लवकर असते, परंतु तरीसुद्धा दोन टिफिन त्याला द्यावे लागतात, एक शॉर्ट ब्रेकचा आणि एक लंच ब्रेकचा. तर त्यासाठी चपाती भाजी पण बनवून घेते आणि शिरा त्याला आवडलेला आहे तर तोच मी नाश्त्यासाठी देते. खुश? काय मग आज स्पेशल
नवीन स्कूलमध्ये जाणार आहे.
First day?
हा.
I I I.
बरं बघू बघू, न्यू न्यू युनिफॉर्म घालून व्हाईट कॅप त्याला खूप स्वच्छ ठेवायला पाहिजे भैया,
हम्म. हो, बूट पण आहे वाईट सॅटर्डेला.
मग तो पण व्यवस्थित वापरला.
लय मोठा दिसायला लागला. हा चला आता श्री रेडी झालेला आहे मस्त. हो हो मोठा दिसायला लागला श्री. चला
तर श्रीचं आवरलंय, आता तो शाळेला जाण्यासाठी रेडी, म्हणजे टिफिन पॅक वगैरे सगळं झालेलं आहे, परंतु पुन्हा करावं लागतंय कारण की यांना टिफिन द्यायचा आहे आज, तर त्यांच्यासाठी सुद्धा मग लगेचच बनवून घेते. नवीन गॅस शेगडी आहे तर एक हुरूप तर असतोच, उत्साह असतो त्याच्यावर स्वयंपाक बनवण्याचा, आणि चार त्याला बर्नर असल्यामुळे मग एकीकडे वरण भात चपाती आणि सुकी भाजी आरामात होते. अक्षरशः दीड वर्ष मी फक्त एकच बर्नर चालू होतं पहिल्या गॅसचं, त्याच्यावरती स्वयंपाक केलेला आहे, तर मला खूप जास्त वेगळं वाटतं त्याच्यावर स्वयंपाक करायला आणि मजासुद्धा येते.
मी पण रेडी झालोय आणि आमच्या दोघांचा टाइम एकच आहे आता, आहे ना, <laughs> सकाळी लवकर लवकर.
हो
त्यामुळे आता आम्ही दोघं दररोज daily सोबत जाणार आहे ना.
हो.
आणि अक्षरशः म्हणजे दुसरी संपली आता तिसरीला जातोय हा, आणि छातीला आला पोरगा आता. <laughs>
<laughs>
आणि माझ्या इथं.
हो.
हो, आता पुढच्या वर्षीच माझ्या एवढा होतोस का काय काय माहित. तर हे दोघं पण आपापल्या ड्युटीला चाललेत.
छान डाएट ठेवलं ना बाळा.
आता माझी ड्युटी तर
चालूच आहे, डे नाईट आहे तिकडं, आम्हाला फक्त डे आहे. चला
<laughs>
चला पिलू, bye bye bye
bye दादा,
बाय
बाय बाबा.
बाय
bye
bye पिल्लू, बाय बाय.
bye पिल्लू, बाय.
आम्ही लुशला, आम्हाला कुणी नेत नाही म्हणून.
युनिफॉर्म नाही तुला, युनिफॉर्म नाही तुला.
घेऊन ये, घे घे.
घे घे घे. कुठं जायचं, कुठं हात काढते असं दरवाजाकडे.
बयाला किशी द्या बाळा एक गोड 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 पापा.
भैयाला कशी दे. हम्म चला.
तर चला मी आता स्कूलवरून येतो.
केवढी क्यूट वाटायला नसेल.
तो
हा
मग आता सा तेव्हाच आलो आम्ही, त्याला म्हणलं सलाईन बिलाईनची व्यवस्था करता येते का बघ.
हा
त्याने घरी येऊनच औषधं सांगितली वाटते की सलाईन लावलंय.
हा
आता ही झालेच खाली जाऊन त्याला भेटतो.
हा हा.
जर म्हणला ऍडमिट राहा तर आजचे दिवस राहतो. नाही
मग आता कोण थांबणार ऍडमिट केले आता तिथं आईजवळ, तुला तिकडे गावाकडे?
मीच आणि कोण थांबतोय?
अरे देवा,
का होत त्याला घरी काय करतोय?
मग दुसरं काय नाही ना, फक्त तेवढाच त्रास आहे का अजून काय आहे?
बाकी काहीच नाही. ती म्हणायली मला तिथंच ती गाठवाली बाई बघ, गाठ बसली नाही
गाठ वाय गोळा ही झालाय मग.
हा.
पण एवढं जास्त कसं मग,
हा.
इतकं कसं कसं ग माय, कशन झालं तसं?
त्याच काय असतंय का? काय असतंय काय?
खाली झाला असेल, पाय खालीवर पडला असेल.
पुन्हा काही त्रास झाला का सलाईन लावल्यापासून?
नाही, काय म्हणलं, एखादं सलाईन तरी लावावं तर तर होईल होईल.
हा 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 हा.
लाव.
असं होय.
वेदन नाही ऍडमिट आजच आता झाली, थोड्या वेळ झाला.
हा हा. बर बर. हो, तुझी प- डमो.
चांगली होती का ग चिमणी माझी बातमीशी. ए ताई, काय
झोपेतून आता उठली.
काय आहे
मामाजी लय ओरडती. मामा आजी.
काय बोट येत बी नाही. आता दिवस पडतंय, बोट तोंडात घालू नका.
आजीला बघा ऍडमिट केलंय.
या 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 म्हणावं, लवकर नीट व्हा.
हा, नीट झालाय, काय नाही बाय.
आम्हाला तर कोणी पण येत नाही म्हणावं भेटायला.
लांब लई तुम्ही कसं येऊ?
कोणी सुद्धा येत नाही आहे की नाही?
हा.
मी धुतो.
होय.
मी धुतो ग, तुला नाही नाही मी धुतो.
<laughs> होय.
चाललंय, मला आठवण झाली.
<laughs>
मी आहे की मला रडायला गेलं तर म्हणतंय काय काय
हा. हा. नाही, रडायचं काय ग माय त्याच्यात, कुणाला पण होऊ शकतंय, काय असतंय.
मला वाटलं बाई बाई असती तर मी तुम्हाला इकडे आले असते का
हं. चालायचंच की ग माय.
असं वाटलं थोडं.
भया हाय तर तुला काय टेन्शन नाही बघ माय, एवढं तर सांगते मी तुला खात्रीनं.
काय
आणि लय नशीब लागतंय असा मुलगा पोटाला यायला, तुला सांगते.
तर आहे.
लय कमी आहेत अशी मुलं जगात, माहिती का? फक्त आपलं आपलं ना आपलं आपलंच बघणारे जास्त तर आहेत.
लय कमी. एखादा म्हणला असता आताच आला आलोय धाराशिवरून कुठं जातो.
तेच की, तिकडं जाऊन येऊन पुन्हा इकडं अजून यायचं म्हणलेस.
जेवायला लावलं नाही तर चल तसंच होता.
उपाशी आहे का जेवला मग?
मी त्यानं जेवला, मी बी जेवले थोडं.
हा, जरा असं का एनर्जल हे पण पेत राहा, अगर थोडं पातळ म्हणजे लिंबू पाणी हे असलं जरा जास्त.
तिला जरा ती चटणी खाऊ नको म्हणून सांग.
हा, चटणी आहे खाऊ नको मग, किती बी खाऊ वाटलं तर काही गोष्टी खायच्या नाही ग.
धुवून टाकली ग ना सगळं सध्याला वाटायची त्यानं. नाही, चटणी खाऊ नको, चटणी बेकार आहे.
हा.
पोट पोट पडलं खाऊ वाटलं.
नाही खाऊ नको चटणीचा तसाही शरीराला काय उपयोग नसतोय, फक्त चवीसाठी म्हणून खाताव आपण ते.
प्रत्येक थोडं सकाळी डाळ
मग कसा होता शाळेचा पहिला दिवस?
खूप छान.
मजा आली का? म्हणजे फ्रेंड्स वगैरे तिथे तुझे नव्हते तर बोर झालं का?
अं, ते बोर्ड नाही झालं, पण अं, दोन झाले.
हा, झाले न्यू. अरे वा, आवडलं स्कूल?
<laughs>
Very good. Ma'am वगैरे कशा होत्या?
आणि
छान होत्या.
Class teacher ma'am?
Introduction करून दिलं. काय म्हणलं काय म्हणलं इंट्रोडक्शन कसं करून दिलं?
This is our new student. Clap to him.
Clap for him.
Clap to. छान, व्हेरी गुड. तोंडावर आपटली ग. प्रयत्नवादी पोरगी आहे. प्रयत्नवादी आहेस तू.
कोण आहे की?
मामी ये ग ये ग म्हणा, ये ग का हात हात.
मामी आहे तुझी, मामी आहे तू.
हो हो
अगं मोबाईल घ्यायला लागली आता हे.
हो, आता मोबाईल घेणारच झाली की. पोटात असताना पासून मोबाईल वर काम करते म्हणल्यावर
हो ना, का का.
का नाही? हो, खरबूज चिरून देऊ का? खरबूज आणले आम्ही.
काय बेत आहे भाकरीचा डायरेक्ट?
भाकरी आणि पिठलं.
आमच्या भाषेत पिठलं आणि बेसन म्हणतात इकडे, आहे ना?
हो, झुणका पण म्हणतात.
हा, मस्त. झुणका झुणका भाकरीचा बेत आहे मस्त.
हो. आणि मेन गोष्ट म्हणजे ना, स्त्रीला झुणका आवडत नाही, पण तो आवडेल.
आज आवडीने खायला लागला. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हो का, श्रीनं फिनिश करत आणला रे.
तर तुम्हाला एक गोष्ट दाखवू का?
हम्म
जर मी पहिल्या ट्युशन मध्ये जात होतो ना, त्या मॅडमनी मला वरी बोलवलं आणि बाळासाठी बघा काय दिलंय.
हम्म. अयो, किती क्यूट माहिती आहे का? एवढं आवडलं ना मला तर. एक मिनिट, काय काय आहे दाखव श्री. हे काय मस्त हेअर क्लिप आहे.
हे बघा, डॉल आहे, रेनबो आहे, डान्सिंग गर्ल आहे, आईस्क्रीम आहे डॉलची, किस लिहिलंय.
रेनबो.
अजून इथं क्वीन आहे, इथं बन आहे, इथं अ, छोटीशी कॅट आहे, इथं पण एक बन आहे आणि इथं फ्लावर आहे.
हो, किती क्यूट आहेत ना.
हम्म. आणि त्यांनी एक चॉकलेटचा बॉक्स पण दिलाय.
पिल्लूला गिफ्ट दिलं मॅडमनी. हो आणि
हे बघा, त्यामध्ये असे आहेत छोटे छोटे चॉकलेट.
हो, आणि श्रीच्या त्या फर्स्ट मॅडम आहेत की नाही क्लासच्या, आणि खूप स्ट्रिक्ट पण आहेत, आहे की नाही?
पहिल्या ट्युशनच्या.
<laughs> आणि झुणका कसा झालाय?
कसं झालंय झुणका श्री?
लय मस्त.
लय मस्त.
श्री शक्यतो खात नाही ना.
खात खात नाही तो शक्यतो, आहे की नाही?
हो.
तू खातेस?
हो का, इकडे हिला आता सोडलंय. आय नका ती ना अशा खालीच तिला खेळावं वाटतं एकदम.
आता असं गुडघ्यावर व्हायचा प्रयत्न कर.
हो, खूप प्रयत्नवादी आहे. हम्म हम्म अख्खं घर लागतंय आम्हाला, आहे का नाही? हं, अंथरुणावर नाही थांबायचं आम्हाला. हो का, हो का, हो का, हो का, बघा, हो का, पायावरती ती. हे आसन एवढं हार्ड आहे ना, पोट कमी करण्यासाठी आपण व्यायाम जे करतो ना, ते हिनं daily कंटिन्यू करते, आहे का नाही श्री? हम्म.
पूर्वी ना म्हणजे नवीन नवीन लग्न झालं होतं आणि कॉलेजमधून आपण जेव्हा हे होतं त्यावेळेस एवढं कुठे स्वयंपाकातलं नॉलेज नसतंच ना, आणि त्यात मला तर अजिबातच नव्हतं.
हम्म. हम्म. हो. आणि
फक्त चपात्या वगैरे सुद्धा म्हणजे तितक्या प्रॉपर व्हायच्या नाहीत.
हम्म.
तर मला आत्ता पण चपाती फुगली, भाकरी फुगली की प्रचंड आनंद होतो, आणि पुरणपोळी तर विचारायलाच नको.
हम्म. <laughs>
म्हणजे ज्या स्वयंपाकात एकदम सुगरणी आहेत ना त्यांना त्याचं काहीच वाटत नाही, पण ज्यांना येत नाही त्यांना त्याचं महत्व असतं.
मग किरकोळ वाटतं त्या गोष्टी. हा.
आणि ज्यांनी कधी केलेलं नाही स्पेशली त्यांना जास्त अप्रूप वाटतं, आणि काही जणांना ते असं वाटू शकतं की त्यात काय एवढं, तर हा असं.
हो. ही काय, हो, आम्ही दररोजच करतोय. परंतु आता मी माझं कसं आहे, मी जेंट्स असून मला येतात ना, मला सुरुवातीला एवढं कौतुक वाटायचं ना, अरे मी किती गोल करू शकतोय, आहे का नाही.
हा
सुरुवातीला सुरुवातीला जेव्हा नकाशे वेगवेगळे बनवले ना, तर त्यावेळेस काय मोबाईल वगैरे नव्हता ग.
हा हा.
परंतु भाऊ वगैरे आले ना, त्यांना दाखवायचं, त्या आवडीने खायचे माझ्या ब- चपाती आणि मसुरीची डाळ माझी आजू पण माझ्या हातची खूप आवडते भाऊंना.
मला पण मला पण
हा. आणि तसं करत करत कॉलेजमध्ये आहे ना, स्वयंपाक बनवून खाल्ल्यामुळे मला सगळा स्वयंपाक जमायला लागला.
हो. आणि मला येत नव्हता पण मी परत शिकले आणि त्यामुळे मला भारी वाटतं जेव्हा छान होतं.
हम्म.
तर आपल्या आपल्याला पण आणि कधी कधी स्वतः स्वतःच पाठ थोपटली पाहिजे, कारण आपण नेहमी इतरांवर अवलंबून असतो की माझं कौतुक करावं किंवा अप्रिशिएट करावं.
हा. हो.
प्रत्येक वेळी ते तसं होईलच असं नाही, त्यामुळे डिसअपॉइंट होण्यात पण पॉईंट नाही.
हम्म.
मी माझ्या वहिनींकडनं ही गोष्ट शिकले बरं का, म्हणजे प्रत्येक व्यक्तीत काहीतरी शिकण्याजोगं असतं.
हो.
आपल्या घरातलेच किती जण तर असतात जे खूप काही शिकवू शकतात आपल्याला.
हा.
तर त्या नेहमी म्हणतात, म्हणजे त्यांना जर एखादा पदार्थ हवासा वाटला ना, आता सपोज एखादं काही असेल तर त्या म्हणतात की आपण म्हणजे सपोज आता नॉनव्हेज एखादी व्यक्ती खात नाही आणि व्हेज एखादी, तर नॉनव्हेज आणलं घरात तर पुढच्यानेच विचार केला पाहिजे की नॉनव्हेज नाही खात तर त्यासाठी काहीतरी करायला हवं.
हा. हम्म. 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 वेगळा मेनू.
पण नाही केलं तर आपण का नाही बरं म्हणायचं, म्हणायला पाहिजे, आपण आपल्या हक्कासाठी बोललं पाहिजे किंवा आपण आपल्या आनंदासाठी काही गोष्टी केल्या पाहिजेत.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
तर ह्या गोष्टी मला खरंच खूप आवडतात त्यांच्या, आणि मी माझ्या आयुष्यात त्या इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत आहे.
मला माहित नाही कितपत यशस्वी होईल, पण चांगल्या गोष्टी नक्कीच शिकायला हव्या.
हम्म.
कारण आपणच स्वतःची कदर नाही केली किंवा आपणच स्वतःला किंमत नाही दिली तर कुणीही तुम्हाला किंमत द्यायला येत नाही.
आणि दुसरे वाट बघण्या बघण्यामध्ये आयुष्य निघून जाईल आपलं, आहे ना.
हा, ते तर आहेच ना.
<laughs> त्यापेक्षा आपण स्वतः.
आणि त्या नेहमी म्हणतात की सगळं टेस्ट करायचं होतं, का बरं नाही बरं खायचं, बघायला काय हरकत आहे, आवडलं तर खायचं, पण ट्राय तर करा.
हम्म.
किंवा मला खूपदा म्हणतात राहण्यासाठी सुद्धा की तुम्ही ना म्हणजे एक नाकासमोर चालायचं किंवा ते जे तुम्हाला क्रायटेरिया घालून दिलेलं आहे तुमच्या भावाने त्याच्या बाहेर जातच नाही, पण तुम्ही त्या बियॉन्ड थोडंसं पुढे जा किंवा ज्या हे असं कम्फर्ट झोन सोडा, असं थोडक्यात त्यांचं म्हणणं असतं.
<laughs> हम्म.
आणि मला तर काही गोष्टी खूप जास्त आवडतात त्यांच्या. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, खरं खरं सेल्फ लव्ह पाहिजे माणसाला.
त्याशिवाय माणूस इतरांवर कसं प्रेम करणार?
हा ना, किती आहे माणसाचं आयुष्य सांग बरं. आणि त्याच्यात आपण,
आमच्यात ह्यांच्याकडून पण ते शिकण्याजोगे.
मी तर खरंच सांगतो, प्रा प्रचंड प्रेम करतो मी स्वतःवरती. म्हणजे जी खायची जी इच्छा झाली ते खाण्याचा प्रयत्न करतो, त्याग पण करतो काही गोष्टीचा, पण आवडतंय ते खाणं असेल किंवा बऱ्याच गोष्टी आहे ना, ते करतो मनासारख्या.
आणि मी
तू पण छान आहे सगळ्या बाबतीत, फक्त काय माहिती आहे का, स्वतःला व्हॅल्यू देत नाहीस तेवढे, असं माझं मत आहे बरं का. म्हणजे मन मारणं ज्याला म्हणतात ना, तसा प्रकार करते सगळ्या ब- बऱ्याच बाबतीत.
ते ध्यानात नाही आलं.
त्यामुळे आहे ना, तेवढं जर स्वतःला आता आहेच किती आयुष्य माणसाचं, पुढचं आपलं आयुष्य किती आहे सांग, माहीतच नाही मुळात किती आहे ते.
हो, बरोबर.
मग तेवढं तरी कमीत कमी स्वतःसाठी ना.
ट्राय करते मी, ट्राय करते.
हम्म.